न्याय दिला आहे त्याच संविधानानं न्याय दिलाय आहे गोर त्याच अशी होती हे काय बदलते जनताने तो ठाव केला आहे आता कळत ना लोकसभेच्या निवडणुका खर्च तोंडावरती आलेल्या आहेत अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार आहात का कुणाचा नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जनचळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितलेलय पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय पाडा मला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून आहे ना तिकडून आघाडी ना कोणची युती कोणाकडून नाही मी गोरगरिबांच्या बाजू आहे माझं स्वप्न एकच गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचे त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीनं तयार करणार शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहेत आणि तसं तर मी चार तारखेला चार शक्यतो करणार आहे कारण आठ जून ला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम सरकारला कळल काकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळालं वाटत शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला या नेत आता ताज फसवलंय युतीवाल्यानं आमचं आताच आमच्या लेकरांचं वाटलं केलं ले। त्यांना स्वतःची आई बहिणी दिसते पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्याला दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास आघाडी ते तर आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातले आमचे परंतु आता आमचा आमच्यावरतीच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आढळूया दुसरा प्रश्न असा आहे प्रकाश आंबेडकर तुमच्याकडे आलेले होते कोणाला करायचं शेवटी ओळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरची आम्हाला आणि त्यांनी काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही मग वंचितचा पर्याय वंचितचा प्रकाश आंबेडकर तुम्हाला भेटले होते आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ दे दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवी होते लिंगायत समाज सुद्धा सोबत हुए, हुए। सुद्ध होता आणि बारा बलोद्दिदार पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असते यांचा उलटा कार्यक्रम असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्या राजकारणात गणित समीकरण आपल्या जोडवत आले पाहिजे आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाही आपण गेल्यास तर मी करत वेळे पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं ना तर समाज मी चेक केला आणि उद्या माती मीच घातला असं झालं तर मी माझा समाज माती घ्या राजकारणासाठी घालू शकतो म्हणून मराठी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा सर पण मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडी करून काळे खरं तर उभे उमेदवार पण आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने आता वातावरण कार्यक्रम तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागवणार मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा आफ्रिकेला जाऊन भरायच ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका संघात तुम्ही करता का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आणि विचार केला गाव खेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्या सोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खातेच राजकीय नेतेच ते जरा पळत पडत तिकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषद ला सुद्धा यायचे नेत्याकडून कोणून बोलते म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे ते आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं ते माझ्याकर अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतोय कल्याण झालं हे निघालं आणि तेच ते माकडी अटक करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जा जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करून मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून का तुला हा तुला का दिलो का तिकडे निवडून आणि तुला मतदान आमचंच आहे ना तुला तू एक ताट्यात मग सांगतो तुला तिथं माझ्या मतदानात मी तर भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा की रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या माय बापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस एवढे वेळेस पाहिजेच स्वतः मध्ये झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गोराव पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासूनच तयारी लागली मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं यावेळेस मी खासदार झालोच कोण सगळ्या पक्ष यांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयत होत राहतात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ आण पगार रे रेल्वे फुकट इमान फुकट मोकली बाय पुणे दिल्ली देऊन गुलाबजामू खाल्ले असते ठीक आहे ना कुणी सोडलं ला, मी लात मारली जातीसाठी मला नाही करत दिली विधानसभेत सुद्धा आम्ही करणारच नाही मी नाही होय पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोन पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय यांचं सोडित नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर पर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय वागत नव्हते हो तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सा सोडत नाही देवेंद्र फडणवीस आपल्याला कधी बोललो मी सहा महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर डावरायचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीड मध्ये गुन्हे दाखल करायचे सप्त्यामध्ये डी जे वाचत होता गेवराय तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे नाही ते हलकी वाजेणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमाव बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल मैलांवरती त्या वाघुलीच्या मैलावर केले नांदेडच्या आणि लातूरच्या मैलावर गुन्हे दाखल एक तडी तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीस वरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणची सोड भावना तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फळे साहेबला शान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारींना रडतोय कुणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांना असं क्वालर टाईट करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते ते यासाठी नेहमी कुठं यासाठी झोपले होते मग माझा हल्ला झाला म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही हिबक्षी जाणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री येणार मुख्यमंत्र्यांना सात सातमानेच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणकडे गेले समाजाला काय देणे गेलं समाजाला एकच अपेक्षा होती की जी जी शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदे साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही कार्यक्रम करत असतो कारण मला दे माझ्या समाजाची पण त्या सरकारची फेखा ना नाही आणि विरोधी पक्षाला कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं गेलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्ग सुद्धा आमच्या लोकांचा पाडसा होत नाही शिक्षणात नाही आता ते दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केलंय फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही यार कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणून मराठा आणि कुणबी आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वरांच्या कायद्याच्या बाजूनं जो असत त्याला मराठ्यांनी मतदान करावं हो। परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पण